बोधी फाउंडेशन व माई वृद्धाश्रमाचा नाविन्यपूर्ण उपक्रम. ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील वंचित दुर्बल घटकातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. आज रोजी गेवराई बुद्रुक जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतच्या 100 विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांना सचित्र बालमित्र, उजळणी पुस्तक, एक वही एक पेन आणि पुस्तक या शैक्षणिक साहित्याचे वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. शाळा सुरू होताच नवनवीन वस्तू मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या शाळेच्या परिसरातील विद्यार्थ्यांचे पालक बहुतांश मोलमजुरी करणारे आहेत. अशा पालकांची पाल्य बहुतांश मूलभूत सुविधांपासून वंचित राहू नये यासाठी दरवर्षी बोधी फाउंडेशन व माई वृद्धाश्रम ही सेवाभावी संस्था सामाजिक जाणीवेतून ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना व शहरी भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे मोफत वाटप करत आहे. जिल्हा परिषद शाळा गेवराई ब्रुकबॉन्ड येथे इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना सचित्र बालमित्र, उजळणी, एक वही एक पेन एक पुस्तक असे शैक्षणिक साहित्याचे प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते मोफत वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शेख साहेब, अध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद, महाराष्ट्र राज्य, DM न्यूजचे संपादक अमर सय्याद, सागर पागोरे, व्यवस्थापक मातोश्री वृद्धाश्रम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गेवराई ब्रुकबॉन्ड व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष अरविंद साठे, फाउंडेशनचे अध्यक्ष रामदास वाघमारे, प्रभारी मुख्याध्यापक योगेश धामणे सर, सहशिक्षक अविनाश पाटील, श्रीमती माया गुगळे मॅडम, श्रीमती सुमंगल पाटोळे मॅडम, श्रीमती भाग्यश्री फुलेलवाड, फाउंडेशनचे जीवन वाघमारे यांच्या उपस्थितीत शैक्षणिक साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी फाउंडेशनचे पदाधिकारी, प्रशालेतील शिक्षकवृंद आदींनी योगदान दिले.
आज आपण उजळणी वाटप आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. माननीय रामदासजी वाघमारे सर यांची तळमळ आपल्याला याआधी पण माहीत आहे, कारण याआधी सुद्धा त्यांनी आपल्या शाळेमध्ये अशा उजळणीचं वाटप केलेलं आहे की जेणेकरून वाचन लेखन चळवळ ही पुढे जावी, हे त्यांचं अगदी कायमस्वरूपी त्यांची ही तळमळ असते. आणि आजच्या या छोटेखानी कार्यक्रमासाठी आपल्याकडे माननीय शेख सर, मानव अधिकार महाराष्ट्र, त्याचबरोबर पागोरे सर, मातोश्री वृद्धाश्रम आणि DM न्यूजचे संपादक अमर सय्यदजी, तसेच बशीर पटेल सर, वाघमारे सर आणि त्यांचा मुलगा जीवन वाघमारे या सगळ्यांनी आपल्या शाळेत ते आलेले आहेत. तर आपण सर्वप्रथम तीन टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. तरी मी धामणे सरांना अशी विनंती करते की त्यांनी शेख